पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जीवाला आजीने दिलेला पिढीजात हार जीवाने विकला म्हणून घरामध्ये खूप टेन्शनचं वातावरण असतं, सगळेजण खूप नाराज असतात. तर विक्रम मात्र जीवावर भयंकर चिडलेला असतो. त्यावेळेला मग सुंदरा नंदिनीलाच दोष देत म्हणते, अगं तुझ्या आनंद निवाससाठीच विकला ना त्याने हार. तेव्हा मग विक्रम नंदिनीला म्हणतो, काय झालंय तुझ्या आनंद निवासचं? आणि मग नंदिनी काय सांगणार, इतक्यात जीवा म्हणतो, तू थांब, मी सांगतो काय झालंय ते. आणि जीवा म्हणतो, माझ्यामुळेच झालं ते सगळं, मी एका चुकीच्या माणसासोबत व्यवहार केला होता आणि मी एका चुकीच्या माणसासोबत व्यवहार केला होता असं म्हणल्यावरती मानिनी रडतच जीवाला म्हणते, कोण होता तो माणूस चुकीचा, कुठल्या चुकीच्या माणसासोबत तो व्यवहार केला होतास? तेव्हा जीवा म्हणतो, भास्कर काका. ज्या वेळेला जीवा भास्करचं नाव घेतो त्यावेळेला मात्र विक्रमला त्याचा राग कंट्रोल होत नाही. विक्रम जीवाला मारायला उठतो. त्यावेळेला पार्थ मग विक्रमला समजावत असतो. तर हे जे काय घडतंय याच्यामुळं नंदिनीला खूप त्रास होत असतो. नंदिनीसुद्धा खूप रडत असते.